नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर बघताय की आपण आता सध्या प्रशासनाची प्रत्येक योजना ही सध्या ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. ऑनलाईन करण्याचं कारण आहे की आपला वेळ खाऊ जी वेळ आहे ती वेळ वाचली पाहिजे. पण सध्याचं सध्या सुरू आहे सत्र ते सतत सर्व्हर डाऊन, सतत सर्व्हर डाऊन. सध्या सर्वात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे राशन दुकानदारांचा. सध्या राशन दुकानदारांच्या अडचणी एवढ्या मोठ्या अडचणीमध्ये मोठी वाढ होते. राशन दुकानदारांना सतत सर्व्हर डाऊन असल्यामुळे सध्या राशन वाटप करता येत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांकडून राशन दुकानदारांना खूप काही बोलणं खावं लागते आणि धान्य वाटपास अडचणी येत आहेत. या संदर्भामध्ये एक सोशल मीडियावरती एक कविता व्हायरल होते, जी राशन दुकानदार जे आहेत त्या दुकानदारांच्या व्यथा सांगणारी ही कविता आहे. तर या कवितेच्या संदर्भात आपण घेऊयात एक आढावा, पाहूयात ती कविता.
कवितेचं नाव आहे राशन दुकानदारांच्या व्यथा. आता कुठवर चालायचं तुमचं हे सर्व्हर डाऊन? अहो साहेब, माझं ऑनलाईन वाटप गेलंय राहून. दुकानावर लागल्यात लांबच लांब रांगा, कुठवर म्हणायचं आम्ही सर्व्हर डाऊन. थोडं थांबा, कुणी म्हणतं मला KYC करायचं आहे, कुणी म्हणतं मला राशन घ्यायचं आहे. आता कुठवर चालायचं तुमचं हे सर्व्हर डाऊन? अहो साहेब, माझं ऑनलाईन वाटप गेलंय राहून. कुणी म्हणतंय लय झालं तुमचं सर्व्हर डाऊनचं नाटक, मशीनला धरून त्या कुठंतरी नेऊन फेक. तर कुणी म्हणतं चार फेऱ्या झाल्या तरी भेटलं नाही राशन, दुकानदारालाच जाब विचारतात. झोपलंय का तुमचं शासन? आता कुठवर चालायचं तुमचं हे सर्व्हर डाऊन? अहो साहेब, माझं ऑनलाईन वाटप गेलंय राहून. प्रत्येक वेळी देतोय आश्वासन, नवीन व्हर्जन येतंय, धीर थोडा धरा. किती दिवस धीर धरायचा सांगाल का हो साहेब जरा सकाळ संध्याकाळ. लाभार्थी नको नको ते बोलतात. एक दिवस येऊन बघा दुकानदार काय काय त्रास झेलतात. आता कुठवर चालायचं तुमचं हे सर्व्हर डाऊन? अहो साहेब, माझं ऑनलाईन वाटप गेलंय राहून. महिना संपत आला तरी विक्री झाले फक्त 50%, कमिशन ही अर्धच. आता दुकानदार बुडीत खात्यात हे मात्र पक्क. लवकरात लवकर निघू दे देवा रे काहीतरी तोडगा. आई भवानी, सारे दुकानदार मिळून वाहू तुला रोडगा. अहो साहेब, कुठवर चालायचं हे सर्व्हर डाऊन?